नमस्कार. जळगाव जिल्ह्यातील शंभू sarangkheda यात्रेत 1 कोटीपेक्षाही जास्त किंमत. शंभू सौंदर्य, उंची आणि अनोखे वैशिष्ट्यांमुळे चर्चेचा विषय. नंदुरबार जिल्ह्यातील sarangkheda येथील ऐतिहासिक चेतक महोत्सवाने यंदा खास आकर्षण ठरले आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील पळासखेडा गावातील सुपडू पाटील यांचा नुकरा घोडा शंभू या महोत्सवाच्या गर्दीत चमकदार उपस्थितीने सर्वांची मने जिंकत आहे. 3.5 वर्षाचा शंभू नुकरा घोडा उंचीने 61 इंच असून त्याच्या अंगावर कोणतेही काळे ठिपके नाही. त्याचे वैशिष्ट्यपूर्ण पैलू, रुबाबदार चाल आणि शारीरिक बांधणी पाहून प्रेक्षक थक्क झाले आहेत. ही वैशिष्ट्ये आणि त्याचा आवाज प्रेक्षकांना मोहून टाकतो. हा घोडा पाहिला की डोळ्याचे पारणे फिटते, अशी चर्चा घोडाप्रेमींमध्ये सुरू आहे. सुपडू पाटील यांच्या मते शंभूची कमालीची उंची आणि चाल पाहता त्याच्या भविष्यात घोडा बाजारात मोठा वाव असेल. K10 News Network, Shahada.
आम्ही जामनेरवरतून आलेले साहेब. आमच्या घोड्याचं नाव शंभू आहे. आमू तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मालकाचं नाव आहे सुपडू पाटील. घोड्याची किंमत सांगितलेली आहे 1 कोटी रुपये. हा ओरिजिनल नुकरा आहे, 3.5 वर्षाचं बच्चं आहे.
खासियत काय त्याची?
खासियत ओरिजिनल नुकरा आहे, फुलकारी टिकली पण नाही.
पाय कसे वगैरे माहिती?
पाय सगळं सफेद आहे, प्युअर नुकरा आहे. 3.5 वर्षाचा.
यात्रेत तुम्ही किती वर्षापासून येता?
मी 20 वर्षापासून येतोय सर.
काय अनुभव आला तुम्हाला यात्रेत?
आम्ही 20 वर्षापासून मी कमीत कमी 40 घोडे घेतले, पण असं जनावर मला आज पहिल्या वेळा भेटलंय. ते विकायची इच्छाने आली अशी किंमत तर द्यायचा, नाही तर नाही द्यायचा. हा सर, मी हा जो घोडा आहे हा 2 वर्षापूर्वी sarangkheda यात्रेतून 14-15 महिन्याचं बच्चं होतं त्यावेळेला घेतलं होतं. त्याला देवमन आहे, पदम आहे, कंठ आहे, बालभौरीचा सूत्र साफसूत्र घोडा आहे. तर मी त्या हिशोबानं हा घोडा खरेदी करला.
काय पाहिलं आपण त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये जे ते गुण आहे. आजपर्यंत मला 2 वर्षांत याचा काही त्रास झालेला नाही.
लकी घोडा आहे.
लकी घोडा आहे मला. हां.